नामाविन काय वाऊगी चावट, वाया वटवट हरी विना. फुकटची सांगे लोकाची या गोष्टी, राम जग जेटी वाचे नाही. मिळवूनी चाट करी सुरापान, विषयाचे गुणे मातलासे. बैसुनी टवाळी करी दुजियाची, नाही गोविंदाची आठवण. बळे यमदात खाय तयावरी, जव भरे दोरी आयुष्याची. तुका म्हणे तुला सोडविल कोण, नाही नारायण आठविला. नामाविन वाऊगी चावट, वाया वटवट हरिविन. फुकटची सांगे लोकाची या गोष्टी, राम जग जेटी वाचे नै. मिळवून चाट करी सुरापान, विषयाचे गुन्हे मातलासी. बैसुनी टवाळी करी दुजियाची, नाही गोविंदाची आठवण. बळे यम दात खाय तयावरी, जव भरे दोरी आयुष्याची. तुका म्हणे तुला सोडविल कोण, नाही नारायण आठविला. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा हा पाच चरणाचा अभंग विक्षिप्त मनोविकृतीच्या माणसाच्या जीवनामध्ये नामाविन काय वावगी चावट, वाया वटवट हरिविन. व्यर्थ बडबड करणारे, वाईट बोलणारे, विक्षिप्त मनोविकृतीची माणसांच्या जीवनावरचा हा पाच चरणाचा अभंग आहे. हा मानव जन्म, हे मानव जीवन, हे भगवंताने दिलेला हा कृपाप्रसाद आहे. चांगलं वागलं पाहिजे, चांगलं जगलं पाहिजे.
भक्तीनं जीवन हे कृतार्थ यथार्थ झालं पाहिजे. भगवंताने दिलेला श्वास, भगवंताने मुखात देत असलेला घास याची तरी आठवण हवी. हा जन्म व्यर्थ घालवण्यात फायदा नाही. फुशारक्या आणि मोठेपणा, लोकांच्या गोष्टी यातच वेळ घालतोत माणसं आणि भगवंताचं नाव केव्हा आठवणार? मेळवणी चाट करी सुरापान, विषयाचे गुणे मातलासी. मदिरापान आणि विषय वासनात व्यर्थ आयुष्य घालवणारी माणसं टवाळखोर, आयुष्याचं त्यांना मोल कळत नाही. लक्ष 84 योनीनंतर हा मानवाचा जन्म लाभलेला आहे, याचं भान ठेवून भक्तिमय जीवन हेच खरं जीवन होय. भक्तीमुळे ज्ञानेंद्रियांना आणि कर्मेंद्रियांना भगवत भाव जागृत असतो. नामाधिष्ठित मन व्यर्थ वागत नाही, व्यर्थ बोलत नाही. भगवंताने दिलेला हा समय सत्संगी आणि सत्कर्मीच असला की हा भगवतमय भाव या जन्माचं नक्कीच कल्याण होतं, शेवट गोड होतो हे भगवंताच्या भावनेतून आणि भक्तीतून. आयुष्याचा शेवटचा प्रवास सुखमय, आनंदमय आणि गुणमय जावा यासाठी भक्तिमय जीवन, आनंदमय सहजीवन, सर्वांना आदर्श गुणतत्व हेच आपलं मानवीय गुणसूत्र असणं अत्यंत लाभदायक आहे आणि भक्तिमय असणं हेच सर्वश्रेष्ठ आहे. शेवट यमदंड असतो आणि यमदंडाच्या भयाची तरी थोडी जाण असली पाहिजे. त्यामुळे भगवतमय भाव अत्यंत लाभदायक आहे आणि भगवंत सज्जनांना आणि सात्विकाचं जीवन यशस्वी करतो हे या अभंगाचं निरूपण होय. तुका म्हणे तुला सोडविल कोण नाही नारायण आठविला. भगवंताला आठवण असणं म्हणजेच जागृत असणं. जागृत हा भाव निरंजन आत्मतत्वातून अक्षर ब्रह्मपरायण म्हणजे नामामृत हेच अमृत समजून आयुष्य छान असं भक्तिमय जीवन जगता येतं ह्याचा अर्थ.